किती अप्रतिम दिसते ना ही भाजी. ही आहे कोकणातील खास फणसाची गोडसर भाजी. एक घास घेतलात ना की ती गोडसर चव, खोबऱ्याचा सुवास आणि फोडणीचा तो झणझणीत स्वाद अगदी मनाच्या तळापर्यंत जाईल. खरं सांगायचं तर ही भाजी म्हणजे आठवणींचा स्वाद आहे. माझी आजी करत असायची तशीच घरच्या वरण भाताबरोबर की गरमागरम भाकरीसोबत खाल्ली की बस स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. फणस कापताना सगळ्यात आधी आपल्या हातांना आणि चाकूला तेल लावावं लागतं, कारण फणसाच्या आत चीक असतो. आता फणसाचे मोठे मोठे तुकडे करून त्यातील गर वेगळा करून घ्यायचा. फणसाच्या गरातले कोवळे बीही या भाजीसाठी उपयोगी असतात, त्याला आपण अटूळ असेही म्हणतो. तर अशा प्रकारे आपले फणसाचे गरे काढून झाले आहेत. आता त्यानंतर ते गरे आपल्याला कापून घ्यायचे आहेत, पण लक्षात घ्या त्यातले जे अटूळ असतात ते साईडला काढून घ्या आणि मगच गरे कापा. तुम्हाला एक सांगू का, कोकणातला फणस, ओलं खोबरं, गूळ आणि पारंपरिक फोडणी या सगळ्यांनी तयार झालेली ही भाजी चवीलाही खास आणि हृदयाला भिडणारी असते. तुम्ही नक्की ट्राय करा. गरे कापून झाले की आपण ते एका भांड्यात पाण्यात घालून ठेवूया. आता जे अटूळ आपण घेतले होते त्याची अशी साल काढून घ्या. हे अटळाचे साल काढून झाले की आपल्याला हे ठेचून घ्यायचे आहेत आणि तेच अटूळ आपल्याला भाजीत वापरायचे आहे, जेणेकरून त्याची चव अगदी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे सगळं पाण्यात घालून आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर तुमच्याकडेही अशीच पद्धतीने भाजी करतात का? मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला आली का तुमच्या गावातली आठवण?
चला तर मग आपण आता मुख्य रेसिपीकडे वळूयात. या चुलीवर मी आता एक कढई ठेवली आहे. कढई चांगली तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. चुलीवर जेवण करायला इतकी मजा येते काय सांगू तुम्हाला. तुम्ही कधी चुलीवर जेवण केलं आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तेल गरम झालं की आपल्याला एक सुंदरशी फोडणी द्यायची आहे. त्याकरता आपल्याला लागेल मोहरी. तर आधी आपण तेलामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी टाकल्यानंतर मोहरी छान तडतडली पाहिजे, तरच फोडणी खमंग बसते. त्यात आता आपण टाकतो आहोत कढीपत्ता. कढीपत्ता पण छान तडतडतोय बघा. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे ठेचलेला लसूण. लसूण पण छान परतून घ्या. तर अशा प्रकारे आपलं लसूण परतून झाल्यावर आपल्याला लाल मिरची टाकायची आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर जाईल 1 चमचा हळद आणि मग लगेचच आपल्याला स्वच्छ धुवून चिरून घेतलेले गरे त्यामध्ये टाकायचे आहेत. लक्षात घ्या, गरे टाकताना त्यातलं पाणी आधी निथळून घ्या. आधी आपल्याला त्यामध्ये पाणी जराही घालायचं नाही. गरे घालून झाले की आपल्याला व्यवस्थित ती भाजी परतून घ्यायची आहे. लसूण, मिरची, गरे सगळं एकजीव झाल्यावर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. पुन्हा ती भाजी व्यवस्थित परतून घ्या. सॉरी, मी फोडणीत हिंग टाकायचे विसरले, त्यामुळे मी आता थोडंसं हिंग टाकते. त्यानंतर अर्धा तांब्या तुम्ही पाणी ओतू शकता. पाणी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित ती भाजी एकजीव करा आणि नंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून ती वाफेवर शिजवायची आहे. तुम्ही आतमध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल, पण कधी कधी कसं होतं ना, ती भाजी खाली तळाला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंफार पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून त्या ताटावर सुद्धा पाणी घाला, जेणेकरून ती वाफेवर शिजेल. अधूनमधून ती भाजी पुन्हा ढवळत राहा.
तुम्हाला खरं सांगू का, एवढा सुंदर सुवास येतोय ना, आणि तीही आपण चुलीवर बनवलेली भाजी, तिची चव काहीतरी वेगळीच असते. भाजी छान एकजीव झाली की त्यात शेवटी किसलेलं ओलं खोबरं टाका आणि सोबतच कोथिंबीर घाला. त्यानंतर एकत्र मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे ही आपली चुलीवरची साधी सरळ सोपी भाजी तयार आहे. तुम्हाला खरंच सांगते की या भाजीची चव जेव्हा तुम्ही घ्याल ना, खरंच आपल्या लहानपणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. ही अशी वाफळती भाजी अशीच खायला सुद्धा काही वेगळीच मजा असते. ही भाजी गरम गरम वरण भात, पोळी किंवा भाकरीसोबत अप्रतिम लागते. चव अशी की एक घास घेतला की पुन्हा पुन्हा आठवेल. तर मंडळी, ही होती पारंपरिक फणसाची गोडी भाजी कोकणाच्या खास पद्धतीने. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Pranita's Vishwaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट कोकणातील रेसिपी सोबत. धन्यवाद.